या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार हा 1313 मतांनी पुढे आहे. पाथर्डी शेवगावकरांचं मताधिक्य दिलं म्हणून मी अभिनंदन करणार आहे. विधानसभेला मात्र प्रताप काकांनाच पाठवायचं हे मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. नाहीतर मी जिल्हाध्यक्ष राहणार नाही एवढं मात्र मी नक्की सांगतो. नाहीतर मी जिल्हाध्यक्ष राहणार नाही एवढं मात्र मी नक्की सांगतो. 2019ला 60-65 हजार मताधिक्य असेल, परंतु या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार हा 1313 मतांनी पुढे आहे. परंतु या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार हा 1313 मतांनी पुढे आहे शेवगाव पाथर्डीमध्ये. तो कसा पुढे आहे? तो कसा पुढे आहे? तर 7841 मताचं लीड ही विखेनला आहे. पण ती जी पिपाणी, ज्या पिपाणीने महाराष्ट्रात 10 लाख मतं खाल्ली आहेत आणि त्या पिपाणीचे मतं 9154 आहेत. तुम्ही कुणीच त्याचा विचार केला नाही. जिल्हाध्यक्षाला बारीक सारीक बघावं लागतं आणि म्हणून पाथर्डी शेवगावकरांचं मताधिक्य दिलं म्हणून मी अभिनंदन करणार आहे. तुम्ही सगळे म्हटले की आपण मागे आहेत, मागं नाहीत, आपलं लीड आहे. तुम्ही सगळे म्हटले की आपण मागे आहेत, मागं नाहीत, आपलं लीड आहे. आपला उमेदवार विधानसभेचा आजच निवडून आलेला आहे. आपला उमेदवार विधानसभेचा आजच निवडून आलेला आहे. तुम्ही लीडच दिलंय, शाबासकी देण्याचा प्रश्नच येतो कुठं? शाबासकी लोकांनी दिलेली आहे. तुमचं चित्र सुद्धा लोकांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की येणाऱ्या विधानसभेला काय होणार आहे. इथं शिवशंकर राजळेंनी मुद्दा मांडला की तात्या आज या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी जाहीर करणार आहेत. शिवशंकर, तू तालुक्याचा अध्यक्ष आहे, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. अजून ते अधिकार मला पवार साहेबांनी दिले नाहीत. ते अधिकार प्रदेश अध्यक्षांनाच आहेत. पण मी खात्रीने सांगतो की लोकसभेला खासदार निलेश लंकेंना निवडून आणण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या नेत्यांनी परिश्रम घेतले त्यातल्याच नेत्याला शेवगाव पाथर्डीचं उमेदवारी मिळेल, त्यातल्याच नेत्याला शेवगाव पाथर्डीचं उमेदवारी मिळेल. जर वेळ आली काका, मी जाहीरपणाने सांगतो, मागच्याही वेळेस आपण सोशल इंजिनिअरिंग केलेलं आहे, वेळ आली तर आम्ही कुणाला बाजूला टाकणार नाही. दोन मॅन तयार करू, दुसऱ्या मॅनामध्ये बसू, त्याची सुद्धा ताकद जिल्हाध्यक्ष म्हणून आमच्यामध्ये निश्चित आहे. त्या सगळ्या गोष्टीला बरोबर घेण्याचं आणि बेरीजेचं राजकारण हे पक्षामध्ये पवार साहेबांनी शिकवलेलं आहे. पण विधानसभेची निवडणूक ही लोकसभेला ज्यांनी प्रामाणिक काम केलंय त्याच कार्यकर्त्याला दिली पाहिजे, नाहीतर मी जिल्हाध्यक्ष राहणार नाही एवढं मात्र मी नक्की सांगतो. नाहीतर मी जिल्हाध्यक्ष राहणार नाही एवढं मात्र मी नक्की सांगतो. नाहीतर मी जिल्हाध्यक्ष राहणार नाही एवढं मात्र मी नक्की सांगतो. नाहीतर मी जिल्हाध्यक्ष राहणार नाही एवढं मात्र मी नक्की सांगतो. आज 12, 13, 14, 15 दिवसांनी शेवगावमध्ये पाणी येतं. 29 गावं तुमचे जायकवाडीच्या धरणात गेली. 29 गावाला फटका बसलेला आहे आणि शेवगावकर पाण्यावाचून तहानलेले आहेत. वास्तविक पाहता हे काम लोकप्रतिनिधीचं असतं. लोकप्रतिनिधी निवडून कशासाठी जातो तर सामान्य लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी जातो. आणि म्हणून ही कामं काका तुम्हाला करायची. ही जनता, मी यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव पाहतोय, यांनी ठरवलेलं आहे लोकसभेला खासदार निलेश लंकेंना निवडून दिलेलं आहे, आमदारकीला प्रताप काकाला देणार आहेत. लोकसभेला खासदार निलेश लंकेंना निवडून दिलेलं आहे, आमदारकीला प्रताप काकाला देणार आहेत. बाकीचं कुठलं ऍडजस्ट करायचंय ते आमचं आम्ही काका तुम्हाला न सांगता बघू. कुणी मागून केलं, पडद्या मागून केलं, आपण करू. आपल्याला कोणाला वजाबाकी करायची नाही, आपल्याला बेरीजच करायची. आणि बेरीज करत असताना विधानसभेला मात्र प्रताप काकांनाच पाठवायचं हे मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. बेरीज करत असताना विधानसभेला मात्र प्रताप काकांनाच पाठवायचं हे मी आवर्जून या ठिकाणी सांगतो.